अखेर nagarpanchayat ने दिलेल्या लेखी आश्वासनाने फुले नगरवासियांचे उपोषण तिसऱ्या दिवशी मागे. himayatnagar शहरातील वार्ड क्रमांक सतरा मधील रहिवाशांचा हक्काच्या घरासाठी संघर्ष गेल्या अनेक वर्षापासून सुरू होता. येथील बऱ्याच नागरिकांना मागील काळात प्रधानमंत्री आवास योजनेतून gharkul मंजूर झाले. मात्र मालकी हक्काचा पुरावा म्हणून आवश्यक असलेल्या नमुना नंबर त्रेचाळीसचे प्रमाणपत्र देण्यास nagarpanchayat चालढकल करत होते. nandedचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी nagarpanchayatला पत्र देऊन घरकुलासाठी येणाऱ्या अडचणी दूर करण्याचे आदेशित केले असताना अनावश्यक कारणे दाखविली जात होते. त्यामुळे nagarpanchayat कार्यालयासमोर प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येपासून फुलेनगरच्या नागरिकांनी आमरण उपोषण सुरू केले होते. आमरण उपोषणाला तिसऱ्या दिवशी शेकडो महिला पुरुषांनी चूल बंद ठेवून पाठिंबा दिला. जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेतले जाणार नाही असा इशारा देण्यात आला होता. याची धास्ती घेऊन nagarpanchayatने अखेर नागरिकांच्या मागण्या मान्य करण्याचे लेखी पत्र दिल्याने सायंकाळी आमरण उपोषण मागे घेण्यात आले आहे. सदर उपोषणकर्त्यांच्या मागण्या संदर्भात माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या पत्राचा संदर्भ देऊन प्रथम नगराध्यक्ष अब्दुल अखिलभाई यांनी जिल्हाधिकारी यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क करून ही बाब निदर्शनास आणून देत प्रशासकीय अधिकाऱ्यांना सूचना देण्याची विनंती केली होती. त्यानंतर nagarpanchayatचे कक्ष अधिकारी श्री महाजन व त्यांच्या सर्व स्टाफने लेखी आश्वासनाचे पत्र उपोषणकर्ते सुभाष दारवंडे, मोहम्मद इम्तियाज खान, जाहीर मिर्झा व इतर सर्व उपोषणकर्त्यांना दिल्यानंतर उपोषणाची सांगता करण्यात आली. यावेळी प्रथम नगराध्यक्ष अब्दुल अखिलभाई, फेरोज खान पठाण, अशरफ भाई, बाकी सेठ, फेरोज कुरेशी आदींसह nagarpanchayatचे अधिकारी, कर्मचारी व उपोषणकर्ते नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचं कसं आहे, आज जर उद्या आज आम्ही कामाला गेलो तर आमची संध्याकाळी चूल पेटते, तरी पण सगळ्या लोकांनी आम्हाला काम बंद करून आंदोलनास पाठिंबा देऊन इथं हजर झाले आणि चूल ब बंद ठेवून निवेदन दिले. यांचा मी भरपूर आभारी आहो. आणि दादा, विषय कसा आहे, फुलेनगरचा त्रेचाळीसचा प्रधानमंत्री आवास योजनेचा जुना विषय हे सात आठ वर्षापासून नऊ वर्षापासून पाठपुरावा चालू आहे, तरी पण nagarpanchayatला जाग येणार झाली. nagarpanchayat म्हणते की ते सातबारा दुरुस्त करा. आम्ही सातबारा दुरुस्त करण्यासाठी गेलो. सातबाऱ्यामध्ये ते मो मोबदल्याचा विषय आला. मोबदल्याचा विषय कलेक्टर साहेब म्हणले की बाबा मोबदल्याचा त्याचा जर मिळाला नसेल तर आम्ही दे शासन दरबारी त्याचा प्रस्ताव पाठवू. पण nagarpanchayatला मी आदेशित करतो की तुम्ही त्रेचाळीस येऊन प्रधानमंत्री आवास योजनेची बांधकामाची परवानगी द्या. त्यांनी इरलोड साहेब म्हणून डी पी ओ आहेत, त्यांना आदेश दिले की त्यांना सांगितले की तुम्ही ते पत्र काढा nagarpanchayatला. आणि इरलोड साहेब कंधारला गेल्यामुळे ते पत्र दोन दिवसात उशिरा निघाला आणि ते पत्रात समजा काही स्पष्ट आदेश नाही म्हणून हे nagarpanchayatचे अधिकारी कर्मचारी म्हणत आहेत. आम्ही सर्व आता आमचं म्हणणं आहे की पस्तीस वर्षापूर्वी म- तहसीलदारामार्फत शासनामार्फत मालकीचा पुरा मालकी हक्का प्रदान आम्हाला करण्यात आलेला आहे. यांना त्रेचाळीस द्यायला काय हरकत आहे? असे आम्ही आता समजा अं, उपोषण अं, करत क- तिसरा दिवस आहे आज. आम्ही आम्ही बाबासाहेबाच्या संविधानानुसार, कायद्यानुसार गांधीचा मार्ग निवडून आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. नाही तर असा जमिनीच्या विषयात अं, नक्सलबाडी गाव म्हणून एक नस नक्सलबाडी गाव आहे न- तुमच्या पश्चिम बंगालात, काय तिथं जमीनदारांना गरिबांची जमीन हिसकावून हडप करून त्यांच्यावर अन्याय केला होता. नक्सलाइट मुवमेंट तिथून सुरू झाला. त्याच गरीब आणि आदिवासी लोकांनी काय केलं, त्या स- जमीनदारांना बंदी करून त्याचा जन- जनताना अदालत म्हणून अदालत लावली, त्याला फाशीवर लटकवलं. तशी आमच्यावर वेळ देऊ येऊ देऊ नका. आम्ही गांधीचा मार्ग निवडला, आम्हाला गांधीच्या मार्गानंच न्याय मिळेल अशी अपेक्षा आणि अं, विश्वास आहे आम्हाला.